हत्येला पंचेचाळीस दिवस झाले तरीही कृष्णा आंधळे सापडेना, कारण तपास यंत्रणांना कृष्णा आंधळे सापडत नाहीये. कृष्णा आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस जाहीर करण्यात आलंय. आंधळेला पकडण्यात Police अपयशी ठरतायत. बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येला आता पंचेचाळीस दिवस पूर्ण झाले आहेत. त्यातला एक आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. पोलिसांसह सीआयडीची पथकं त्याचा शोध घेत आहेत. मात्र अजूनही तो तपास यंत्रणांना गुंगारा देतोय. Beed पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. तसंच त्याची माहिती देणाऱ्याला बक्षीसही जाहीर केलंय. मात्र तरीही कृष्णा आंधळेचा ठाव ठिकाणा शोधण्यात Police अपयशी ठरलेले आहेत. पाहूया त्या संदर्भातला एक Special Report.
Santosh देशमुखांच्या हत्येला पंचेचाळीस दिवस, आरोपी कृष्णा आंधळे अजून का सापडत नाही? कृष्णा आंधळेला पकडण्यात Police अपयशी. Santosh देशमुखांची हत्या करणारा कृष्णा आंधळे कुठं आहे असा प्रश्न बीडमधील प्रत्येक नागरिक विचारतोय. कृष्णा आंधळे आकाशात लपला की पाताळात असा प्रश्न प्रत्येकाला पडलाय. कारण Santosh देशमुखांच्या इतर मारेकऱ्यांना पकडून अनेक दिवस झाले तरी आरोपींचा साथीदार कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाहीये. पुण्यात त्यानं पोलिसांना गुंगारा दिला तो दिलाच, तिथून कृष्णा आंधळे कुणालाही सापडलेला नाही. कृष्णा आंधळे Beed जिल्ह्यातल्या मूळच्या धारूरचा रहिवासी आहे. कृष्णा आंधळेचे वडील शेतकरी आहेत. कृष्णाच्या घरची परिस्थिती जेमतेम आहे. कृष्णा आंधळे हा ऊसतोड कामगारांचा मुकादम म्हणून काम करू लागला. ऊसतोड मुकादम असला तरी गुन्हेगारी जगताचं त्याला आकर्षण होतं. कृष्णा आंधळेनं मुकादमी करण्यापेक्षा गुन्हेगारी जगतात आपलं नाव केलंय. कृष्णा आंधळेनं वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या माध्यमातून आपली दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. गेल्या काही वर्षांपासून गुंड सुदर्शन घुलेच्या तो संपर्कात आला आणि त्याच्या टोळीत तो सहभागी झाला. कृष्णावर धारूर Police ठाण्यात तीन गुन्हे आहेत. अंबेजोगाई Police ठाण्यात दोन गुन्हे दाखल आहेत. निनावी नावानं धमकी देणं, मारहाण करणं, जीवे मारण्याची धमकी देणं, Santosh देशमुखांच्या खुनाचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. कृष्णा आंधळे कुठं आहे याचा पोलिसांना शोध लागत नाही. पोलिसांनी त्याच्यावर दुसऱ्यांदा बक्षीस जाहीर केलंय. Police यंत्रणा कृष्णाच्या शोधासाठी काहीही करत नसल्याचा आरोप होतोय. कृष्णा आंधळेनं कुणाशी संपर्क साधला नसल्याचं सांगण्यात येत आहे, पण ही शक्यता फारच कमी आहे.
अगदी थोड्या पैशात कृष्णा आंधळे बरेच दिवस काढू शकतो. अगदी चहा बिस्किटवर सुद्धा तो दिवस ढकलू शकतो आणि मोबाईल वापरायची फारशी त्याला सवय नाही, अशी माहिती कोठडीतील त्याच्या सहकाऱ्यांनी दिलेली आहे. म्हणूनच की काय कृष्णा अजूनही पोलिसांपासून बराच दूर आहे.
कृष्णा आंधळेला शोधणं पोलिसांसाठी फार कठीण गोष्ट नाहीये असं सांगितलं जात आहे. कृष्णा आंधळेजवळ अशी कोणती माहिती आहे जी बाहेर येऊ नये म्हणून त्याला फरार ठेवलं जातंय का असा प्रश्न विचारला जातोय. कृष्णा आंधळे न सापडणं ही बाब Beed पोलिसांच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. विशाल करोळे, zee 24 तास, Beed.
Zee Chovis Taas.